आनंद बाजारने आणली ऑफर न्यारी. 5% ते 50% पर्यंत डिस्काउंट भारी. खरेदी विश्वासाची, खरेदी आनंदाची. योग्य दर, विनम्र सेवा. पलूसच्या आनंद बाजारची. सर्व कार्यक्रमांसाठी होलसेल दर, प्रशस्त पार्किंग आणि भन्नाट ऑफर्स. स्वच्छ, निवडक, दर्जेदार किराणा, कॉस्मेटिक्स, होजेरी, फुटवेअर आणि सर्व काही एकाच छताखाली. आनंद बाजार, SBI बँकेसमोर, पलूस. प्रोप्रायटर स्वप्नील अनिल कदम. Mobile number 9579879339. औदुंबरात 1008 नारळांपासून बनवलेले शिवलिंग दर्शनासाठी खुले. औदुंबर येथे महाशिवरात्रीच्या पावन पर्वानिमित्त प्रथमच भव्य आध्यात्मिक सोहळ्याचे आयोजन करण्यात आलं आहे. प्रजापिता ब्रह्माकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालयाच्या भिलवडी सेवा केंद्राच्या सहयोगातून भाविकांसाठी 1008 नारळांपासून साकारलेले वैशिष्ट्यपूर्ण शिवलिंग दर्शनासाठी खुले करण्यात आले आहे. यासोबतच मानवी जीवनातील गहन आध्यात्मिक रहस्ये उलगडणारे चित्र प्रदर्शनही आयोजित करण्यात आले असून भक्तांसाठी ही पर्वणी ठरत आहे. या सोहळ्याचे उद्घाटन उद्योजक गिरीश चितळे, उद्योजक राजेश चौगले तसेच भिलवडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भगवान पालवे यांच्या हस्ते शुक्रवार दिनांक 13 फेब्रुवारी रोजी सायंकाळी संपन्न झाले. उद्घाटनानंतर जागरण अंतर्मनाचे हा विशेष आध्यात्मिक कार्यक्रम आयोजित करण्यात आला. ब्रह्माकुमारी संस्थेच्या ज्येष्ठ वक्त्या सुनीता बेहनजी यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं. यावेळी नवनिर्वाचित जिल्हा परिषद सदस्य सुदीप गडदे, प्रतीक पाटील, पंचायत समिती सदस्य शोभाताई हजारे, हजराबी सलामत, आनंदा कुराडे यांच्यासह अन्य मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. शिवलिंगाचे दर्शन शनिवारी दिनांक 14 फेब्रुवारी आणि रविवार दिनांक 15 फेब्रुवारी रोजी सकाळी 6 ते रात्री 9 वाजेपर्यंत भाविकांसाठी खुले राहणार आहे. शिवरात्री हा सण अंधारातून प्रकाशाकडे नेणार असल्याचे सांगत या दर्शनाच्या माध्यमातून लोकांमध्ये ईश्वरीय गुणांची जागृती व्हावी असा उद्देश भिलवडी सेवा केंद्राच्या संचालिका मीरा बेहनजी यांनी व्यक्त केला. याप्रसंगी आयोजित आध्यात्मिक कार्यक्रमाचा आणि दर्शनाचा लाभ नागरिकांनी मोठ्या संख्येने घ्यावा असे आवाहन आयोजकांनी केलं आहे.